नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. मोफत ॲम्ब्युलन्स सेवा सुरू. युवा नेते नितीन शेजवळ यांचा समाजसेवा उपक्रम. युवा नेते आणि समाजसेवक नितीन साहेबराव शेजवळ यांनी जनतेच्या सेवेसाठी विनामूल्य ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली आहे. या सेवेचं उद्घाटन सर्व धर्माचे धर्मगुरू, गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालंय. समाजसेवेचा छंद जपणारे नितीन शेजवळ यांनी रांजणगाव शहर आणि वाळूज MIDC परिसरातील 2 ते 3 लाख लोकसंख्यासाठी मोफत ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली आहे. या ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हरचे मानधन, पेमेंट्स खर्च आणि इंधनाचा संपूर्ण खर्च नितीन स्वतः करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. धावपळीच्या आणि पैशामागे धावणाऱ्या युगामध्ये असा समाजहिताचा उपक्रम म्हणजे जनतेसाठी मोठा दिलासा ठरलाय. नितीन शेजवळ यांनी 24 तास मोफत सेवा जनतेसाठी उपलब्ध करून दिली आहे. समाजहिताची बांधिलकी जपणाऱ्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. सूर्यवार्ता न्यूज प्रतिनिधी महेंद्र तुपे, वाळूज महानगर.